नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस दिनानिमित्त मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी गोमंतकीय उत्पादनांना टॅग मिळवून देण्यासाठी योगदान दिलेल्या शेतकरी आणि स्थानिक घटकांचा सत्कार केला यावेळी मुख्यमंत्री सावंत यांनी सांगितले की मिठागर शेतकरी ते ताडी काढणारे अशा पारंपरिक व्यवसायांमध्ये कार्यरत असणाऱ्यांना सरकारने ओळखपत्रे दिली आहेत तसंच काही घटकांना आर्थिक सहाय्यही पुरवण असून गोव्याच्या पारंपारिक ओळखीचे जतन व संवर्धन करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे फुलाचे मध गाय पनाचे मध ही चळवळ खूप मोठ्या प्रमाणात सोळा जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट ह्या दिसा खूप म्हणजे ताज्या पहिली महिनोभर पुराय पेंड्यापासून काणकोणपर्यंत व्हडा मोठ्या प्रमाणात तू फुलाक का पानाक हे लोक वित्रात एकमेकां अस्मिताय दीस कसो मनोवचो हाज्या खातीर पळताले आणि त्या निमित्तात मला दिसतं गोय महाराष्ट्रात विलीन जातले काय गोय वेगळे राज्य उरचे ही एक चळवळ पुराय गोयभर चालली आणि हाज्या खातीर बऱ्यातल्या गोयातल्या फुडाऱ्यांनी गोयातल्या तेन्नाच्या आम्ही फक्त राजकीय फुडाऱ्यांनी म्हणू तर बाकीच्या सगळ्या फुडाऱ्यांनी गोय वेगळे दवरचे हाज्या खातीर काम केल्या त्या सगळ्या जाणांक हा आज याद करता आणि खरोखरच तांकच लागून आज गोयची वेगळी अस्मिताय उरली गोय वेगळे राज्य उरले ना घडये कदाचित आम्ही महाराष्ट्राचा एक जिल्हा जाता आशिल्लो आणि ज्या पद्दतीन आज बॉर्डर डिस्ट्रिक्ट असलेल्या लोकांचे प्रोब्लेम्स आज आम्ही पळतात त्यात तर घड कदाचित प्रॉब्लेम्स आमक पळचे पडतले आशिले पण एनी हाव आम्ही जाण भाग्यवान असा अस्मिताय दिनाच्या दिसा गोय वेगळी दवरपाची हे सिद्ध झाले आणि गोय हे वेगळे राज्य हे तेन्नाच्यान कोंकणी भास आशिले राज्य म्हणून कारण पुराय भारत देश स्वतंत्र झाल्या उपरांत भाषावाद भाषेचे प्रांत ठरव ही एक प्रक्रिया केंद्र सरकारात हातात घेतलेली आणि ताकाच लागून हे कोकणी भाषिक राज्य म्हणून घोषित केले गेले आतां आतापर्यंत आम्ही पळयता की एकोणीशे एकसष्टात गोय स्वतंत्र झाले एकोणीशे सदुसष्टात आम्ही गोय वेगळे राज्य दवरचे म्हणून ताजी तोखणाय आणि देख घेतली गेली आणि एकोणीशे सत्याऐशात म्हणजे आम्ही एकोणीसशे एकसष्ट पासून ते एकोणीशे सत्त्याऐंशी पर्यंत गोय दमण आणि दीव हे तिनूय प्रांत एकीकडे आशिले आणि युनियन टेरिटरी म्हणून एकत्र रित्या काम करताले पण गोयक घटक राज्य मेळ्या उपरात दमण आणि दीव हे वेगळे झाले आणि गोय घटक राज्य म्हणून पुढे आले आयजूय बी बऱ्याचशा लोकांचो संबंध दमण आणि दीव ह्या कडेन असा गोंय सरकारच्योय बी काही म्हणजे सी आसतली गोवा स्टेट कॉपरेटीव बँक आसतली हांचेय बी रिलेशन्स दमण आणि दीव हेतुल्या वेगवेगळ्या आशिल्ले आशिले हालीपेन सुद्धा अजूनही बी थोड्या प्रमाणात आनी दमण आणि दिवा गेल्या उपरांत लोकांकूय बी तो गोंयचोच एक भाग आसा असं दिसता पण सत्याऐशा उपरांत वेगळे जाल्लें घटक राज्य गोय हे आमची एक वेगळी अस्मिताय खातीर आमी आम्ही सगळेजण काम खूब खूप पासून आम्ही पळयता की कोणीच अस्मिताय दिन हो ऑफिशियली साजरो केलो ना आम्ही फाटल्या आमी आम्ही त्या त्याप्रमाणे आमच्या राज्यभाषा संचालनान आम्ही इन्स्ट्रक्शन दिली की तुम्ही अस्मिताय दिन वेगळो मनोवच फाटल्या वर्साचो कार्यक्रम आम्ही खांडोळा ह्या कॉलेजीत मनयलो आणि खांडोळा कॉलेजींत मनयता असताना भुरग्यांच्या बरोबर की त्यांच्यानी अस्मिताय दिन गोयची अस्मिताय राखपा खातीर किती किती करचें अशा पद्धतीचे वेगवेगळे उपाय म्हणजे नॅक्स्ट नेक्स्ट पर्यंत ते वाचपाक जाय हो आमचा आशिल्लो ह्या वेळार हो कार्यक्रम आज आमच्या ऑफिशियल लँग्वेजीच्या वतीन आताच आमचे बाब सेक्रेटरी प्रसाद लोयेकर हो कसो कार्यक्रम जातलो हाजें पुराय सविस्तान वर्णन हे तुमच्या मुखार केलां शाळा कॉलेजी आमच्यो ऑफिशियल लँग्वेजी येवपी कोंकणी अकादमी मराठी अकादमी दालगाजो अकादमी ह्या सगळ्या जाणांनी गोंयची वेगळी अस्मिताय दवरपा खातीर वेगवेगळे कार्यक्रम हे सातत्यात दौरल्या आयच्या खासा सुवाळ्याक आमच्या मदीं आमच्या राज्याचे सी एस डॉक्टर हांगासर आसा बाकी तुम्ही जे आम्ही पळयता की मुद्दामून जी आय टॅक नामांकन मिळाल्याक आता जी आय टॅक नामांकन मिळाल्याक कित्याक आफैले आम्ही तांच्यांनी खरी गोयची ओळख अजूनही राखून दवरल्या तुम्ही जर गोंयचें खाजें तुमकां वेगळे कडेन गेलें वेगळेकडे मेळचें ना तें गोयातच मेळटलें भायर जर वचत जाल्यार त्या कितें म्हणटलें ते खबर हा तें ती गोड लागता ती चकली काय म्हणून विचारतले ते खाजे म्हणचे नात अजूनही बी म्हणजे तुम्ही खंयसरूय चलात ती गोड लागता ती चकली म्हणतात ते खाजे म्हणनात म्हणून तर म्हणजे मागीर ती खोलाची मिर्ची किंवां हरमलची मिर्ची असुणी तालीगावचे किंवां वांयगे आसुनी हा जी आय टॅग नामांकन खूप कमी राज्य आपल्या प्रॉडक्टात जी आय टॅक नामांकन घेता बट ते जी आय टॅक नामांकन आम्ही गोवा बायोडायवर्सिटी बोर्ड एस्टाब्लीश केल्या उपरांत त्याच्या मार्फत अप्रॉक्सिमेटली पंधरा प्रॉडक्टांना आम्ही जी आय टॅक नामांकन शकले आम्ही गोयची कुणबी शाल ही लोकांच्या मुखार हाडपक शकले आम्ही लामण दिवो तुम्ही जर पळशात जर ती बी गो अस्मिताय असा हे लोकांच्या मुखार हडपक शकले हा इतकंनी सांगपा खात्या खूप खोस भोगता हा मुख्यमंत्री झाल्या उपरांत दिपाजी राणेंचो दिपाजी राणे ह्यांच्यानी केला उठाव आसतलो कुंकळेचा उठाव आसतलो आणि पिंटोस बंड आसतले ह्या तिनूय सगळ्यात मोठ्या आंदोलनात एक राज्य मान्यता दिवपाचें काम माझ्या सरकारच्या कार्यकाळात जालां हे बी म्हाका सांगता असताना खूप खोस भोगता आणि त्या धर्तीचेर आज ऑफिशियल म्हणजे अस्मिताय दिन होय बी कार्यकाळांत वो, वो सुरू जाता ही माझ्या खातीर एक गौरवाची गजल आसा डेफिनेटली जे गोंयच्या इतिहासात सदोदीत ह्यो कायमच्यो उरतल्यो हाची म्हाका खात्री असा आयच्या या खासा हांव हा वेळ भाषण करचो ना पण हा इतकं नक्कीच सांगतलो की अस्मिताय अस्मित दवरपा खातीर आमी वेगवेगळ्या पद्धतीत आमची संस्कृताय आसतली आमच्या आम्ही केल्लें काम हे अशाच कडेन नेक्स्ट जनरेशनाकडे आसतलें आसत जाल्यार ते आम्ही त्यांच्या मुखार दौरप हे गरजेचे असा आणि तर ऑफिशियल लँग्वेजीत आम्ही पळयता की ह्या फावटी वेगवेगळे कॉम्पिटिशन्स जी ऑर्गनायज केल्या ती कॉम्पिटिशन्स ही सातत्यात भुरग्यांच्या खातीर ऑर्गनायज केल्या की तांकां कळचे की सोळा जानेवारी हो दीस अस्मितायेचो दीस असा जा, सोळा जानेवारी ह्या दिसा गोंयाक वेगळे राज्य दवरपाचो हो डिसिजन झाले आणि ताकाच लागून आज आम्ही ह्या राज्यात म्हणजे इट इज एन खूप बऱ्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर करपाक करत आणि खूप बऱ्या पद्धतीचं सुख सोयी आणि व्यवस्था मेळटा आसत जाल्यार आमी वेगळे राज्य दौरले म्हणूनच मेळटा हे राज्य आम्ही पळयता की एक टुरिझम स्टेट म्हणून डॅव्हलॉप झाले आता ताची आम्ही अस्मितायच म्हटले म्हणून ना पण हे राज्य बरोबर आम्ही म्हणटा हजा सैमाची कदर ही आम्हीच करची पडटली हंगातल्या येता त्या खातीर आनीक आणि मोठ्या प्रमाणात जर वाडटले असत म्हणजे गोय हे भारताच्या नकाशाचे आज टुरिझम स्टेट म्हणून जगाच्या नकाशाचे म्हणजे खूप फावटी जेव्हा भारत देशभर ग्लोबली वता त्यांना ग्लोबली म्हणजे म्हणून तुमका सांगता ते जर विचारात इंडियेत तू वचून आयला काय म्हणून हा गोवा मे येस आय हॅव विजिटेड द गोवा हे डायरेक्टली ते सांगता म्हणजे इंडिया म्हटलं काय गोवा इतके डायरेक्टली को रिलेशन्स हे जगाच्या नकाशाचे ती ओळख ही टिकोवन दवरपा खातीर हंगासले आम्ही म्हणतात तशा ने असले आणि सुंदरताय असली ही तितकीच राखून दवरप सरकारा बरोबर बाकीच्या लोकांची तितकीच जापसालदारकी असा आणि ही जापसालदारकी सगळे सगळेजण सांभाळले आणि सांभाळपा